नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सुधाकर म्हणत असतो, नीरू आज मी त्या मुलीच्या घरी गेलो होतो बरं का, आणि आपल्या पंकजसाठी मी त्या मुलीचा हात मागितला आहे. तेव्हा निरूपा बोलते, नाही बाद झालं तुमचं, आता मी ऐकून घेणार नाही, माझा पंकज अशा मुलीबरोबर लग्न करणार नाही. अहो एखाद्या घरंदाज पोरीबरोबर तिचं लग्न करायला पाहिजे माझ्या बबड्याचं, तुम्ही असली कुठली रस्त्यावरची पोरगी त्याच्यासाठी बघताय? नाही नाही, मी नाही हे लग्न होऊ देणार. तेव्हा आता लगेच सुधाकर बोलतात, अगं असं काय करते निरूपा, जरा समजून घेत जा ना. आता निरूपा बोलते, तुम्ही किती म्हणा पण मला माहिती आहे ना, माझा बाबड्या या लग्नाला होकार देणारच नाही आहे, तो या लग्नाला तयार होणारच नाही. त्याच वेळेस आता पंकज दरवाजात आलेला असतो, तर तो सुधाकर आणि निरूपाचं सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा लगेच पंकज आतमध्ये येतात, लगेच निरूपा बोलते, सांग पंकज, यांना सांग तू हे लग्न करणार नाही ना? तेव्हा पंकज बोलतो, नाही आई, मी या लग्नाला तयार आहे. आता मात्र निरूपालाही धक्काच बसतो. तेव्हा निरूपा बोलते, अरे बाबड्या काय बोलतोयस तू? तेव्हा पंकज लगेच त्याच्या बाबांना म्हणतो, बाबा तुमची इच्छा आहे ना मी हे लग्न करावं? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, हो. तेव्हा पंकज म्हणतो, हो ना, मग तुम्ही तुमच्या फंडाचे सगळे पैसे माझ्या बिझनेससाठी मला देऊन टाका, मी लग्नाला तयार आहे. तुम्ही जर लग्नाआधी सर्व पैसे मला दिले तर मी सहज हे लग्न करू शकतो. तर इकडे आता व मीराची आई चपात्या बनवत असते. त्याच वेळेस आता तव्यावरती चपाती टाकलेली असताना मीराच्या आईचं लक्ष मात्र सुधाकर भाऊंच्या बोलण्याकडेच असतं. त्यांनी आता मीरासाठी पंकजचं स्थळ घेऊन आलेलं आहे हे तिला सारखं सारखं आठवत असतं. खरंच मीरासाठी योग्य स्थळ असेल का? मीरा लगेच ती पूर्ण चपाती जळालेली बघून लगेच गॅस बंद करते आणि म्हणते, अगं आई कुठे तुझं लक्ष, काय करतेस तू? तेव्हा आता लगेच तिची आई बोलते, हो का अगं बाई, जळाली का चपाती, तुझा हात तर नाही भाजला ना मीरे? तेव्हा मीरा बोलते, नाही गं, पण तुझं लक्ष कुठे? तेव्हा तिची आई म्हणते, मीरा तू लग्नाला का नकार देते, सांग ना मीरा, बोल ना. तेव्हा आता लगेच मधू येते आणि म्हणते, आई मी सांगते ताई लग्नाला नकार का देते. तेव्हा आता लगेच मधू म्हणते, कारण तिला आपले सगळ्यांची जबाबदारी पार पाडायची ना, हो ना ताई, हे घर सांभाळायचे ना, बोल ना ताई. तेव्हा आता लगेच मीराची आई मधूकडे बघू लागते. तेव्हा मीरा म्हणते, मधू तुला अभ्यास नाही आहे का, जा बरं जाऊन अभ्यास कर. तेव्हा मधू म्हणते, थांब आई, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तर मीरा तिला काही न बोलता अभ्यासाला पाठवते. तेव्हा मीराची आई मीराला बोलते, मीरा तिला काय सांगायचं आहे आणि तुझं काय लपवते तू, हे सगळं मला बघायचं आहे, कारण दररोज तू दुपारपर्यंत दुकानावर पण येत नाही, कुठे जातेस काय करतेस हे तिला माहिती आहे ना. तेव्हा आता मात्र मीरा म्हणत असते, मधू तुला हे सगळं कुठून कळलं काय माहिती. आता मात्र मीराची आई लगेच बाहेर मधूकडे येते. तर इथे आता सत्या येतो आणि पंकजचं सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा पंकज म्हणत असतो, हो बाप, मी तयार आहे, पण जर लग्नाआधी मला सगळे PFचे पैसे मिळाले तर मी माझा बिझनेस सेटल करू शकतो आणि मी त्या मुलीबरोबर लग्न करायलाही तयार आहे. आता मात्र हे सगळं बोलणं सत्याने ऐकताच सत्या लगेच धावत आतमध्ये येतो आणि म्हणतो, बाप असं काय करतोयस तू? हा माणूस तुला फसवणार आहे हा, सांगून ठेवतो. लग्नाच्या नावाखाली सगळे पैसे उकळतोय तू तुझ्याकडून, पैसे देऊ नको त्याला. तेव्हा आता लगेच पंकज म्हणत असतो, ए आम्ही दोघं बोलतोय ना, तू कशाला आला इथे? चल फुट, चल निघ इथून, लगेच सांगतो इथून निघा. तेव्हा सत्या बोलतो, ए नाही जाणार मी, काय करायचं? आणि हो, PFच्या पैशात माझा पण वाटा आहे, त्याच्यामुळे बाप मला माझा पण वाटा लागतोय हा. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बघत असतात, त्या दोघांमध्येही भांडण झोपलेले असतात. तेव्हा सत्याचे बाबा बोलत, अरे काय चालू आहे तुमच्या दोघांचं, जरा शांत व्हा. इकडे आता मीराची आई लगेच मधूला म्हणते, मधू काय झालंय, काय बोलायचं तुला, बोल बरं. आता मधू लगेच बोलते, अगं आई, ताई आपल्या घरासाठी खूप काही करते आणि म्हणून तिने आमच्या कॉलेजमधले प्रिन्सिपल सरांच्या घरी धुणं भांडी बाळाची शी सू साफ करण्याचं काम धरलं आहे. आता मात्र तिच्या आईला हे सगळं ऐकून धक्काच बसतो. तेव्हा मीरा बोलते, मधू तुला कोणी सांगितलं हे? तेव्हा लगेच मधू बोलते, अगं माझी मैत्रीण आहे ना सुजा, ती त्यांच्या शेजारीच राहते आणि त्यांच्या घरी बारशाच्या कार्यक्रमाला तिची आई गेली होती. तेव्हा तिच्या आईने त्या बाळाचे फोटो वगैरे पाठवले ना, तेव्हा मी तिथेच होते. मग आता मधू लगेच आपल्या मोबाईलमधला फोटो तिच्या आईला दाखवते. तेव्हा मी सुजाच्या आईला विचारलं, तेव्हा लगेच त्यांनी सांगितलं की ही त्यांच्या घरी धुणं भांडी बाळाची शिसू साफ करण्याचं काम करते. आता मात्र तेवढ्यात राज येतो. राजने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, अगं मीरे तू हे सगळं काम करायलीस, ते पण आम्हाला न सांगता का करतेस तू असं सगळं? तेव्हा लगेच मधू म्हणते, आपल्यासाठीच करते आई, ती सगळं आपल्यासाठी सहन करते. तेवढ्यात राज येतो आणि म्हणतो, तू सरांच्या घरी धुणं भांडीचं काम करत होती, तुला काही वाटलं नाही का? अगं कॉलेजमध्ये कळलं तर माझी काय इज्जत राहील, माझं खूप टेटस आहे. तुला टेटस या शब्दाचा अर्थ कळतो की नाही ताई? आता मधू बोलते, ए राज तुझं ना थोबाड बंद ठेव, काय बोलतोयस तू? अरे तुला कॉलेजमध्ये घ्यावं म्हणून ती त्यांच्या घरी धुणं भांड्याचं काम करते आणि तू तिला वर तोंड करून बोलायलास. तेव्हा राज म्हणतो, गप्प बैस, असं धुणं भांडी करून कोणी कॉलेजमध्ये घेतं का? माझ्यावरची केस मागे घेतली म्हणून मला कॉलेजमध्ये घेतले. आता मीरा राजला म्हणत असते, राज ऐकून तरी घे. तेव्हा राज म्हणतो, गप्प बैस ताई, मला ना तुझी लाज वाटते, तू माझी बहीण असल्याची लाज वाटते. अगं तू दुसरं काही करूच शकत नाही, मला ह्याची अपेक्षाच नाही आहे तुझ्याकडून, तू फक्त असंच काम करू शकते. आणि आता कॉलेजमध्ये ना कुणालाही हे सांगू नको आणि रस्त्यात जरी कुठे मला भेटली ना तर मी तुझा भाऊ आहे म्हणून मला ओळख दाखवू नको गं बाई, सांगून ठेवतो, माझी खूप मोठी इज्जत आहे कॉलेजमध्ये. तेव्हा आता मधू बोलते, राज तुझं ना असं तोंडच फोडायला पाहिजे, अरे ती सगळं आपल्यासाठी करते आणि तू तिला वर तोंड करून बोलायला आहे. तेव्हा राज म्हणतो, ए मधू तू गप्प बैसा, तू मधी मधी बोलू नको. तेव्हा आता मीराची आई म्हणत असते, अरे राज काय बोलतोयस तू, तिने हे सगळं तुझ्यासाठी केलंय. पण मात्र राज कुणाचंही ऐकायला तयार नसतो. आता मात्र मधू आणि राजमध्येच भांडणं पेटलेली असतात.
तेव्हा आता मीरा त्या दोघांचीही भांडणे सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे आता लगेच पंकज म्हणत असतो, बाबा तुम्ही समजून घ्या, नीट विचार करा आणि मग मला तुमचा योग्य निर्णय कळवा. हे बघा, तुम्ही पण त्या मुलीला वचन दिलं आहे की नाही, शब्द दिला आहे ना, मग तुमचा शब्दही पूर्ण होईल आणि काय करायचं आहे ते तुम्ही ठरवा. तसंही मला एवढी लग्नाची घाई नाहीच आहे, कारण मला बिझनेस पूर्ण करायचा होता, आधी सेटल व्हायचं आहे आणि मग लग्न करायचं आहे. त्यामुळे बिझनेस माझा हळूहळू 4-5 वर्ष लागतीलच, त्यामुळे मी आत्ताच लग्न करणार नाही. तुम्ही त्या मुलीला शब्द दिला ना, आपल्या बाबांचा शब्द पाळण्यासाठी मी या लग्नाला तयार झालो, पण आता तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे ते तुम्ही ठरवा. तेव्हा आता लगेच सत्या बोलतो, बाप याच्या बोलण्यावरती जाऊ नको, हा ना असा नागासारखा आहे बरं का, असा कधी फुसकरून फणा मारेल तुला तुझं पण कळणार नाही. त्यामुळे तुझ्या PFचे सगळे पैसे तू याला देऊच नको आणि तसंही मला माझा वाटा लागतोय बरं का. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, बघा बघा कसा वाटा मागतोय ती. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे सत्या ऐक ना, तुला कसला वाटा हवाय, थांब ना आता तू जरा. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही बाप, मला माझा वाटा हवाय म्हणजे हवाय. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबाही विचार करू लागतात पंकजच्या बोलण्याचा. इकडे राज लगेच मीराताईच्या अंगावरती धावून जातो आणि म्हणतो, तुला ना कळतच नाही, तुला ना धुणं भांडी करायची ना, जा कर, जिकडे करायची तिकडे कर, चार घरी जाऊन कर, पण प्लीज मला कुठे ओळख दाखवू नको गं बाई. असे म्हणून आता रागातच बाहेर निघून जाते. तेव्हा मीराची आई बोलते, अगं हा असा कसा आहे, एवढा कसा मूर्ख आहे हा, याला कळत नाही का हे त्याची ताई ही सगळं त्याच्यासाठी करते आणि मीरे तू याच्यासाठी तुझ्या हाताची झीज करून घेते. अगं या मुलाला काही किंमत नाही आहे या सगळ्याची, मग का तुझ्या हातावरती वरखडे पाडून घेते, दे ना लग्नाला होकार दे ना. असे आता मीराची आई मीराकडे बघून म्हणत असते. तेव्हा आता मीराची आई लगेच मीराला आपल्या दादांच्या फोटोसमोर घेऊन जाते आणि म्हणते, बघ तुझे दादा आपल्याकडे बघत असतील, त्यांची लाडकी पोरगी आहे तू आणि त्यांची इच्छा तू पूर्ण नाही करू शकत का? मीरे तू लग्न करून जर या घरातून गेली तरच तू सुखी राहशील, मग तुला ही सगळी कामं नाही करावं लागणार, त्यामुळे प्लीज लग्नाला होकार दे. असे आता मीराची आई मीराला म्हणत असते. तर इकडे पंकज म्हणत असतो, बघा बाबा विचार करा आणि मग ठरवा काय योग्य निर्णय सांगायचा आहे ते, नाहीतर मग बघा मी नाही लग्न करणार बरं का, तसंही लग्न करण्याची इच्छा तुमची माझी नाही. असे म्हणून तो तिथे सोफ्यावरती बसतो. तेव्हा सत्या बोलतो, तुला काही लाज वाटते का एवढे पैसे मागायला, लाज वाटते, बापाचे कमाईचे पैसे ते. तेव्हा लगेच पंकज बोलतो, आणि तू नाही का हिस्सा मागत तुझा, मग तेव्हा तुला नाही लाज वाटली? सत्या म्हणत असतो, ए तू ना असा गोचिडासारखा आहे, जिथे रगत दिसेल ना तिथे लगेच चिपकायला बघतो. तेव्हा पंकज म्हणतो, ए तुला सांगितलं ना आम्ही दोघं बोलतोय ना, तू इथून जा. तेव्हा आता सत्याचे बाबा लगेच पंकजला म्हणू लागतात, पंकज तू शांत हो, ऐका बरं, शांत हो. तेव्हा लगेच आता सत्या त्याच्या बापाला काही बोलणार तीच निरूपा बोलते, ए तुला काय देखवत नाही का, ते दोघं बोलतायत ना, त्यांचं चालू आहे ना, मग का मध्ये मध्ये पडायलायस तू, जा ना इथून, जा निघ. तेव्हा त्या लगेच निरूपा बोलते, तुझा बाप पण तुला चुकीचं ठरवायला, बघितलं ना ते दोघे बापलेक बोलतायत ना, मग बोलू दे ना त्यांना. तेव्हा आता सत्या रागातच आतमध्ये निघून जातो. तेव्हा सत्याचे बाबा म्हणत असतात, अरे सत्यजित असं काही नाही आहे, ऐकून तरी घे माझं काय म्हणतोय मी. म्हणून आता सत्याचे बाबाही सत्याच्या पाठोपाठ त्याच्या रूममध्ये जातात. तर निरूपा लगेच आता बबड्याला बाजूला ओढते आणि म्हणते, तू काय दिवसा ढवळ्या दारू पिऊन आला आहेस का डोक्यावर पडलाय? तू त्या भिकारड्या पोरीबरोबर लग्न करणार? नाही नाही नाही, अशा गरीब पोरीबरोबर मी तुला लग्न करू देणार नाही हा. तेव्हा पंकज बोलतो, आई शांत हो, शांत हो, मी त्या मुलीबरोबरच लग्न करणार. मग बघ आता बाबा कसे मला PFचे सगळे पैसे देतात आणि एकदा का बिझनेस झाला की सगळे पैसेच पैसे होणार. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्याचे बाबा आता मीराच्या घरी आलेले असतात. तेव्हा आता मीरा म्हणते, हे बघा काका, मी लग्नाला होकार नाही देऊ शकत, कारण माझ्यावर माझ्या घरची पूर्ण जबाबदारी आहे. तेव्हा सत्याचे बाबा लगेच आता एक पत्र लिहून मीराच्या हातात देतात आणि म्हणतात, मी तुला शब्द देतो, लग्न झाल्यानंतर तुझ्या घरची सगळी जबाबदारी पंकज घेईल, तुझं सगळं घर पंकज सांभाळेल. आता मात्र मीरालाही खूप बरं वाटतं, कारण कोणीतरी असं आहे जे आपल्या घरची जबाबदारी घेऊ शकतं. तेव्हा मीरा लगेच लग्नाला होकार देते. तर इकडे सत्या त्याच्या मित्रांना म्हणत असतो, नाही नाही, पंकज त्या पोरीला फसवतोय, पंकज पैशाच्या नावाखाली त्या पोरीबरोबर लग्न करणार, पण तिचं सगळ्या आयुष्याचं वाटोळं होणार आहे. त्यामुळे मला काही करून त्या मुलीला वाचवावं लागेल, कारण ती खूप चांगली आहे. आता मात्र सत्या धूमकेतूचं लग्न पंकजबरोबर कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.